त्यांच्याकडनं पण पैसे मात्र ताबडतोब सकाळी उजवाडाच्या पूर्वी होईल.
हा. होय ना, होय, सोयी अजिबात त्यांच्याकडून काय नाही.
सोयी काय नाही.
बघूया काकीकडे काय काय आहे. तर काकी घाबरता आधीचा. तर ही
ही जवळ 2-3 दिवस जातात शोधूसाठी.
बापरे.
हा.
हा, मग आता याचा दर कसो आहे पेंडीचो?
दर 20 रुपये.
बोलतात कारण मोबाईलवर सध्या आता बुकिंग जास्त होता ना, कारण आता रवला नाही, कोणाही येत नाही, सगळा मोबाईलवर बुकिंग करतात.
कंगना.
हा, कंगना राणावत काय?
नाही ना.
जशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा गो. तर मित्रांनो, ह्या गाणं मी काय म्हटलं तर तुमका आज लक्षात येईल की प्रत्येकाच्या घरोघरी ह्या गाणं आता 11 दिवस घुमघुमणारा, वाजणारा, कारण का ह्या गाण्याची एक जे चैतन्य त्या प्रत्येकाच्या मनात निर्माण होता. तर मित्रांनो सुप्रभात, मी गणेश आचरेकर life kokanatli YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, उद्या ganesh chaturthi आहे आणि गणेश चतुर्थीचा जा मंडपीक सामान लागतं, म्हणजे मंडपी म्हणजे कसं, आता गणपतीच्या डोक्यावर आम्ही कोकणात ही मंडपी बांधतात, म्हणजे सगळीकडे बांधतात की नाही माका माहित नाही, पण कोकणात प्रत्येकाच्या घरोघरी बांधलेली असते. काही लोक मंडपी न बांधता एका ठिकाणी सगळी जो फुलेरो असतात, म्हणजे हरणा म्हणा, कौंडाळा म्हणा, काय काय नागफुलं, असे वेगवेगळी फुलं असतात, ती तुमका आज या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो बघूक मिळणार आहेत. तर मित्रांनो, ही आपण आता ना देवगडच्या स्टँड समोर जो आठवडी बाजार म्हणतात ना, गणेश चतुर्थीचो जो बाजार भरतात त्या ठिकाणी आपण जाणार, ही सगळ्या फुलांची माहिती घेणार आहोत, त्यांचे दर काय असतात. कारण का मित्रांनो, ही फुलं जी मिळतात ती एकाच ठिकाणी मिळत नाही, त्या आठ दिवस ती ग्रामीण भागातील लोकही शोधतात, म्हणजे रानावनातून जाऊन ती शोधून शोधून ती खैसून ती आणतात, कारण त्या फुलाशिवाय त्या गणपतीक महत्व नसता असा बोलला जाता. कारण का आता ह्या डेकोरेशन येला, पहिला का डेकोरेशन नाही, त्याच्यामुळे या फुलांनाच असा बोलला जातं की ती फुला लावूनच डेकोरेशन केला जात होता, परंतु ही लोक आजही ती परंपरा जपतात. त्यामागचा इतिहास खरं तर माका काय माहित नाही, तर तुमका माहित असेल तर नक्की माका कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मित्रांनो, ह्योच व्हिडिओ आज बनवण्यासाठी आपण देवगड स्टँडवर जाणार आहोत, तुम्ही देखील माझ्यासोबत या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण का हे गोष्टी आता पडद्याच्या आड झाल्या आहेत, परंतु हे कोकणात आजही लोक ती परंपरा जपत असतात आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, ह्यो जर व्हिडिओ तुमका आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर चला माझ्यासोबत आपण जाऊया स्टँडवर, ही सगळी फुलं कशी असतात, काय असतं, हे सगळं त्यांचं दर काय असतं, हे सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो, पुन्हा एकदा गणेश चतुर्थीच्या तुमका खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. ना देवगड डेपो आणि ह्या देवगड डेपोत ना आता मुंबईवरून सध्या चाकरमानी भरपूर येतात ना, हे सगळे एसटी भरून इलेत आणि आता हे सगळे एसटी ना डेपोत थांबलेले आहेत, बरेच पाठीमागे आहेत. नाही होतं तरी ह्या वेळात 100 काय 150 एसटी इलेले आहेत आणि हे सगळे या ठिकाणी आता वस्तीक थांबलेत, नंतर गौरी गणपती नंतर जातील.
देवगड स्टँड समोर येईल आणि हे बघा देवगड स्टँड समोर ना ही सगळी लोकांना सगळे वस्तू घेऊन बसलेले आहेत. ही जे गावठी आहेत म्हणजे काय लागणारे मंडपीक सामान लागणार ते सगळे गोष्टी ना या ठिकाणी घेऊन बसलेले आहेत. तर मी तुमका एक एक गोष्टी दाखवतोय. या काकीकडे ना हे बघा, या काकीकडे ना तवसा भेंडी आहेत गावठी. काकी तवसा कशी दिली ती?
ते 40 रुपये, 50 रुपये.
40 रुपये 50 पैसे. आणि ह्या चिबूड ना, ह्यो चिबूड कसो?
हा, 80 रुपये.
आणि हो ही काटली काय म्हणतात का?
ही 50 रुपये.
काटली आणि ही कारली ही गावठी वांगी आहेत.
करतोली का? हा, बावीस.
वांगी कशी दिलं?
20 रुपये वाटा.
आणि ही पाला, हे पालो कसला?
चवळीचा.
चवळीचो पालो आहे मित्रांनो. आणि भेंडीची ही कशी जुडी?
20 रुपये.
20 रुपये. तर मित्रांनो हे बघा केळीचा या बोंडा आणि ही हळदीची पानं आहेत ना?
केळीची पोते आहे बोंडावर. हळदीचे पाणी मोदक उकडू.
हो, मोदक उकडून ती कशी ती बे या?
20 रुपये.
हे बघा 20 रुपये. आणि बॉन्ड कसा या केळीचा?
30 द्या दोघांनी.
आणि ह्या चिबूड?
चिबूड त्यांचे आहेत, ते कसे आहेत गो? चिबूड कसे कसे ते?
<laughs> काकी हसता वगैरे. <laughs> चिबूड आहेत, शेळी आहेत. हे बघा शेळी कशी ती?
50 रुपये.
50 रुपये. हे बघा चिबूड आहेत. तर बघा आपण असे असे विविध गोष्टी आता काकीकडून बघितलं आपण काय काय. आता या काकांकडे ना जा मंडपीक लागणारं सामान ना या काकांकडे हा, तर आपण ता बघूया. तर काकांकडे हे बघा ही सगळे दोडकी पण आहेत, दोडकी पण आहेत काकीकडे. हे बघा ही दोडकी कशी गावठी?
होय होय, दोडकी गावठी. गावठी 30 रुपये, 40 रुपये.
हा हा हा, 30 रुपये 40 रुपये. कढीपत्ता पण हा. तर हे बघा हे काकांकडे ना जा मंडपीक सामान लागतं ना ता हा दाखवलं.
हा, मिळते मिळते. तो काय काय ह्याला घ्यावा 20 रुपये.
या काकांकडे काय होता, हरणा होता, तिरडे होते. तर ही त्यांच्याकडे पण तासता ना काकानू तुमच्याकडे ही कौंडाळा कशी दिलास तुम्ही?
होय होय. कौंडाळा 20 रुपये एक.
हा, 20 रुपये किती? 20 रुपयाचं एक. पण ही आता काका ना तुम्ही आता हे सगळं आणतास ना तर खैसून खैसून कशी कशी मिळतात ही?
होय होय. हा हा. हे आम्ही रानात जातो फिरतो ना, थंयसून काय झाडार असता, ही झाडार मिळतं, ही कांगणी झाडार मिळतं.
हा हा हा, कांगणी झाडावर मिळतात.
हा मिळतं. हा, आणि कौंडाळ झाडार मिळतं.
हा आणि
हे हे झाडीवर असता.
ही झाडी आहेत.
हा हा
हा, आणि हे सगळा कौंडाळा कसं 10 रुपये.
हे लय झाले त्यांना, पाऊस जास्त पडलो ना.
हा. तर काका ही ना गोष्टी आता जे तुम्ही दाखवता कौंडाळा, नागपूर, तिरडे, खय खय कसे काय तुम्ही जमा करता हे जमा काय करतास आणि कसे काय खय खय मिळतात?
हा हा. जमा ते रानात जावचं लागतं, मोठे मोठे जंगलात जावचं लागतं ना, त्या कारणाने जंगलातले मिळतं झाडांवर.
हा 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 हा.
काय हो वैनू?
तर ह्या ह्या खय मिळतात?
ही ही जे ठिकाणी व्हाळ असतात ना ते ठिकाणी ह्या मिळणार.
ह्या मिळणार व्हाळाकडे, व्हाळाकडे.
व्हाळ व्हाळ. हा, ही अशी कोपऱ्यानी असतात, कलमाच्या बागेनी असतं.
आणि ही हा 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 हा.
हे
आता नागझरी, नागझरी काय तर ता लय मिळत नाही म्हणतात ना.
ना
हा
नागखडी हा ही
खडी.
नागपड ही बघा ही.
मिळत नाही, ही मिळत नाही नसा.
हा हा हा. ही खय असता?
ही झाडारच असता, वेल असता, ही
झाडीच असतात, झाडीच असतात.
हा हा
वेल असता ह्याच्या झाडांवरशी.
हा हा हा. मग साधारण हा ही कशी काय उपलब्ध होतं तुमका?
हा, पण ही
किती दिवस शोधूक लागतं तुमका ही?
ही जवळ 2-3 दिवस जातात शोधूसाठी.
बापरे.
हा,
हा मग आता याचा दर कसो आहे पेंडीचो?
दर 20 रुपये.
ही एक पेंडी 20 रुपये.
20 रुपये.
हा हा, म्हणजे एका भरपूर 4-5 दिवस राहता कशी का ती पाण्यात ठेवतात?
4-5 दिवस ती काय आनंद पाण्यात उभी करूनच ठेवायची, नाही तर मिळणार नाही ना वस्तू.
हा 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 हा.
लांब लांब जायचं लागतात, एखादा मिळणार नाही.
मग साधारण मग एक शोधूक सगळ्या किती दिवस लागतात?
8-10 दिवस जात.
बापरे, एवढा दिवस?
हो हो.
होय, बापरे. म्हणजे तरी मग 8-10 दिवस एवढा टवटवीत राहता कसा का?
ही वस्तू आधी आणून ठेवायची ही, आणि ही नंतर आणायची आदले दिवस.
हा हा हा,
आता आता आमका आज येवता ना, मग काल आणून ठेवली आम्ही ही.
बरोबर बरोबर.
हा,
हा हा, म्हणजे या सगळा तुमका 8 दिवस लागता.
8 दिवस जाता
पण आता या पावसात सगळा जाता काय राहता?
जाता जाता,
जाता ना, म्हणजे कारण गिरायकांका तर मिळतच नाही.
मिळत नाही. मिळत.
पण आता काका मी एक विचारतो तुमका, ह्या वापरतात कशासाठी? म्हणजे पहिला बाबा गणपती का आता हे माटवी का वापरतात आता?
ते पहिली परंपरा झाली दिसासाठी.
ही पहिली परंपरा ना.
हा,
आता ते ह्या ना.
हा
थांब थांब, काकी सांगता आपल्याकडे. तर काकी ह्या आता ते काका ते वापरतात, पण काकी जरा जास्त सांगता.
हा.
म्हणजे काकी ह्या आपला माटवी का वापरला जातो पहिला?
ती पहिली परंपरा लोकांका तेव्हा पैसे नाही होते शोची आणू, ती आता प्रथा आली ती त्याप्रमाणे प्रथा आहे.
हा बरोबर, म्हणजे पहिला ह्या काय नव्हता, लाइटिंग नव्हते, बल्ब नव्हते, तर आता त्याच्यामुळे ह्या म्हणजे पहिले म्हणजे पर्यंत वापरला जाता.
नाही होत हो. हा, ते आता प्रथा वापरलं.
तर मित्रांनो बघितलं म्हणजे आता सगळा या लाईटीचा युग इल्यामुळे त्या सगळा झगमग झगमग झाला, परंतु त्यावेळा कसा शो होतो आणि त्यावेळा शो असल्यामुळे तो ह्या वापरला जात होता.
हा. हो होते.
आता आपण ह्याकडे ना गावठी भाजी आहे काकीकडे, तर बघूया काकीकडे काय काय आहे.
बाबा आता माझ्याकडे इला.
तर काकी घाबरता आधीचा. <laughs> तर चला बघूया काकीकडे काय काय आता ना. तेरडे हे सगळा काय बघितलं, होय अळूची पानं ही बघ, ही काकीकडे ना काहीतरी वेगळी भाजी आहे.
काकीक दाखवू नको.
ही काय हा?
वारंगीची भाजी.
हे काकी म्हणता माका दाखवू नको, तर काकी दाखवल्याशिवाय समजणार कसा काकी काय काय विकतात हा? तर मित्रांनो या काकीकडे ना कधी इलाज तर नाही, स्टँडवर असता गावठी भाजी ना तुमका मिळत असेल. हे बघ ही काकी भाजी कसली आहे, पाना कसली दिसते ती ही केवण हात.
ती काय नाही केवना ती.
हा, आणि ही लाल भाजी हा, आणि ही हळदीची पानं.
पालेभाजी.
ही काय हा?
ती ह्याची ती बासमती पाना.
हा हा, म्हणजे ती ह्याच्यात घालतात बिर्याणी,
भातात, हा भातात नाही, ती मोदक वापू पण चालते.
मोदीक वापरून चालतात. आणि ही कोकमा, कोकमा कशी आहे?
300 रुपये किलो.
300 रुपये किलो. तर मित्रांनो जर कोकमा तुमका होई असली ना तर काकीकडे येवा.
हा, हे बघा.
आणि हे बघा, हे पहिले हे नगरपंचायतीची माणसं आहेत ना, हे लोकांना लय त्रास देतात, बाकी काय करत नाही, पण त्रास जास्त द्यायचं काम जास्त करतात.
सोयी काय नाही त्यांच्याकडनं, पण पैसे मात्र ताबडतोब सकाळी उजवाडाच्या पूर्वी होय असत.
हा होय ना, होय, सोयी अजिबात त्यांच्याकडून काय नाही, पण ते पैसे त्यांका होय आधी.
सोयी काय नाही.
बाबा लोकांका सोयी द्यावा रे. आणि पिंट्या चिबूड घेतलं रे, कसं घेतलं तो? <laughs> रोजच आता पिंट्याक म्हणजे काहीतरी व्यवस्थित दर लागतो, कारण रोज काकीकडे हे चांगले वस्तू असतात. आपले एक शिवराम निकम भेटले तर ते चिबूड घेतलं. चिबूड कसं हो शिवराम घेतला?
50 रुपये सांगतात, लय लहान आहो 50 रुपयाच्या मला.
हो, किती नक्की?
हे बघ, ह्या काकांकडे ना 50 रुपयाची बुड म्हणतात. केवढं अशी बघ, हो, 50 रुपया. होय, होय. हे काय हो, हे ह्या म्हणतात ना, हे वड्यासाठी तवसा ना, वड्यात घालूचा. याची किंमत किती? 100 रुपये. आणि हे भोपळो आणि हे काकडे, हे बघा, हे मिरची आहेत, गावठी मिरची आहेत. हे कसं वाटू मिरच्याचो? 20 रुपये. हे बघा, ही केळी आहेत, आकडे केळी आहेत. ही बघ, ही केळी कशी? 50 रुपये डझन. आणि भोपळ्याची भेस हा 20. आणि ह्यो भोपळो ह्यो हे बघा, ह्यो सगळ्यांना
दोन नाही हो, एकच माझं ह्यो.
एकच धंदो हा. आणि हे ना आकडे काकी बसली आता काकी आपण विचारणार आकडे काय काय. ही हळदीची पाणी वांगी कशी आहेत काकी? ही 20, ही कारली आहेत ना, हे 20 रुपये वाटो. आणि ही शेळी आहेत 50 रुपये. ही अळूची पानं आहेत. अळू कशा आणलं? हा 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 हा. तर बाकी मित्रांनो, हे अळूची पानं आहेत, ह्या चिबुडा, हे सगळे गोष्टी तुमका ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. ते मोठे भोपळे कोणचे आहेत? हा, ते बघा मित्रांनो, ते पाठी पण मोठे भोपळे आहेत, त्यांचे आपण दर विचारूया त्यांका. तर मित्रांनो हे बघा, या काकांचे ना पाठीमागे ना हे भोपळे आहेत. ह्यो कसो 30 रुपये किलो असो भोपळा आहे साधारण. ह्यो किती? 10 किलो. हे उगं किती हा? हे बघा, हे असे विविध किलोचे वजन करून आणलेलं आहे, त्याच्यामुळे 30 रुपये किलो असं त्यांचा दर हा. तर जाऊया बाकी आता तुमका दाखवलंय काय काय गोष्टी खंय खंय मिळाले, काय काय ते का म्हणतात, हे सगळे तुमका गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळाले. मित्रांनो दाखवले स्टँडच्या आतमध्ये काय होतं. आणि ह्या काकांकडे ना अजून गिरायक म्हणावा तसा इला नाही, त्याच्यामुळे पाऊस आणा जरा, त्याच्यामुळे गिरायक काय येऊक नाही. बा या काकाने आणलेला तसं अजून ना हरणा सोडूक पण नाहीत, कारण का पाऊस असल्यामुळे गिरायक येत नाही. तर आता बघूया पाऊस गेलो का येतील लोका. अजून काय तसं म्हणावं तसं वेळ 8 वाजले. अकडे भेंडी आहेत, कवडाळा आहेत. या काकांकडे ना आहे गावठी नारळ आहेत. काका नारळ कसे हो? हे बघा, हे 25 रुपये. हे झाडू हा हाती बनवलेली आहे. ही झाडू कशी? ही बघा, ही झाडू 100 रुपये. असे काय गोष्टी आहेत तुमका दाखवलंय, छोटस व्हिडिओ होतो. तीच लोकांना ग्रामीण भागातून येतात आणि ती ना तुमका आम्ही सांगितलं. आता ह्या बघा, ह्या ताईकडे ना काय आहेत, पडवळ आहेत गावठी. काकी ताई पडवळ कसं या?
40, 30, 50, 60.
40, 30. हे बघ, ह्याकडे मोठी आहेत. आणि ह्या काय हा काकी?
बंद आहेत केवणीचे.
हा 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 हा. हे बंद कशासाठी लागतं? मंडपीक बांधूक लागतात ते काय. आणि किती काकडे.
काकड्या. 200.
ही कशी?
ही
30-40. आणि ही कौंडाळा ती बघा दोडकी. तर आणि हे बघा इकडे ना या काकांकडे ना गिरायक नाही सध्या, काय आला पाऊस हा, पाऊस येता जाता. तर ह्या काकांना आपण हे सगळी ना यांची गोष्टी काय काय ते मी विचार येत मोबाईलवर जरा बोलतात, कारण मोबाईलवर सध्या आता बुकिंग जास्त होता ना, कारण आता रवला नाही, कोणाही येत नाही, सगळा मोबाईलवर बुकिंग करतात. तर काकांकडे मोबाईलवर बुकिंग चालू आहे सगळं आहे ना. <laughs> तर काका हे बघा, ह्या नेमकं कसला झाड हा?
शेरवड.
ही शेरवड हा.
हा.
हा हा. आणि ह्या
ही तिरडे.
हे तिरडे. ही बघा, ही शेरवड, ही तिरडे, ही हरणा.
हरणा. हा.
आणि ह्या
काकडी, नागकडी.
हा नागकडी. आणि ती मनी मनी कसले दिसत ते?
ते हे
ते
कांगणे, कांगणे म्हणतात त्यांना.
कांगणे म्हणतात का? हे बघा, हे कांगणे, हे नागफुल, ही कौंडाळा आणि हे पण तिरडे आहेत ना.
हा, कांगणे. आणि कौंदळ. हा, तिरडे हो.
हो. तर मित्रांनो हे बघा, ह्या सगळ्यांना मंडपीक सामान लागतं ह्या. आणि ह्याकडे ना काकीकडे भोपळे आहेत, परत सगळी वेगवेगळी गोष्टी आहेत, नारळ पण आहेत गावठी. तर बघूया काकीकडे भोपळ्याचे नारळाचे दर. हे काकी नारळ कसे आहेत? हे शेळे आहेत ना, कशी ती?
शेळी शेळी 40 रुपये 50.
40 रुपये 50 रुपये. हे बघा शेळी आहेत 40 रुपये. आणि हे भोपळो
मोठी 50 हय तो 150.
हे मोठो, आणि हे चिबूड मोठे, ही बारको यो.
150. हय तो 100.
हे बघा हे 150 100. आणि ही भेसा कशी दिली भोपळ्याची?
20 रुपये.
20 रुपये. बघा मित्रांनो, 20 रुपये अशी भेसा आहेत, पण भेशी पण मिळतात. तर हे अशी गोष्टी आहेत आकडे. तर अजून आपण बघूया आतमध्ये पण देखील लोक बसलेली आहेत, तर आपण आतमध्ये जाऊया, आतमध्ये काय काय हा ताव देखील बघूया. मित्रांनो हे ना स्टँडच्या परिसरात ना हैसून त्या टोकापर्यंत बसलेली असतात, म्हणजे ह्या सगळा तास घेऊन बसलेले असतात. तुमका काय वेगळा काय नाही त्याच्यात. पण आता तुमका जी गोष्टी तुमका दाखवलंय बऱ्यापैकी काय काय असतात ती, ते बघा ही सगळी ना तेच गोष्टी घेऊन बसले, म्हणजे काकडे जे मंडपीक लागतात ते सगळे गोष्टी घेऊन बसले. बघ हय एक तुमका वेगळा दाखवत आहे. हे बघ हे आटले आहेत. आटले म्हणजे काय असतात ना, जे फणसातले गोटी असतात ना ते आकडे आहेत, कारण ते पण लागतात. आणि हे बघा हे सगळे गोष्टी ना ती बायका घेऊन बसलेली आहेत आकडे सगळे. पाऊस आहे त्याच्यामुळे त्यांका बसाक व्यवस्थित मिळत नाही. बघा हे ना पपया, पपया, लिंब आहेत, असे सुपारी आहे बघा, ही सुपारी पण लागतात माती आपल्या काही दिसली नव्हती, ही सुपारी आहे. आणि ह्या काकीकडे ना हे बघा ही रान, ह्या काकी हे काय आहेत गे?
करंदे.
हे करांदे आहेत. हे कसं वाटो?
20 रुपये, हे 20 रुपये गोटी आहे.
हे गोटी कशाक लागतात?
ऋषी.
ऋषीसाठी लागतात, ऋषीची भाजी बनवते का लागतात. तर मित्रांनो हे बघा हे गोटी आहेत, ते ऋषीची भाजी बनवू लागतात. आणि हे पडवा तुमका कसा?
पडवळ 50.
पडवा पण भोपळो भेस, भोपळ्याची भेस 20 रुपया. तर असे सगळीकडे ना हेच गोष्टी तुमका आपल्या बहु मिळाले. तर मित्रांनो हे बघा काकीकडे अजून पावसामुळे, काकी हे काय पुदिना आहे हो?
होय ना, हे बघा, हे पुदिना, तर पुदिना पण विकू गेलेलो हा. आणि हे बाकीचं काय काकी, हे काय दुधी हा?
हा, दुधी आहे तो, हे करांदे, भोपळा, नारळ.
हा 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 गोटी आहे.
गोटी.
हे बघा, हे गावठी गोंडे देखील आहेत. हो, होय, फुलारो विकतात अजून. गिरायक तसा वया तसा नाही हा. कारण का पाऊस आहे ना, त्याच्यामुळे गिरायक इला नाही म्हणा तसा. तर बघूया अजून काय काय तुमका गोष्टी आहे, सगळे तुमका दाखवलं. पण जात होतो आणि तेवढ्यात ना बंटी घेऊ गेलो. काय काय वस्तू घेतात ते आता बंटीक विचारूया. बंटी, काय काय घेतलं?
किरडे, कंगना.
हा, कंगना रानावत काय?
नाही ना, कांगणे.
कांगणी घेतलं. मग कंगना काय म्हटलं? हा, कंगना गावठी.
गावठी भाषा. गावठी भाषा.
हा.
शेळी शाळी घेतोय.
शाळी घेतो या भरपूर काय काय घेऊ गेलं?
हे घेतोय कौंडाला.
हा हा
चार.
हा
चार कोपऱ्यात.
हा. तर मित्रांनो, या बंटी सगळ्यांना सामान घेता, बरीच काही वस्तू घेतल्या नाहीत बंटी. तुमका दाखवलंय कसो ह्यो बाजार भरता आणि त्या बाजारामध्ये काय काय असतं, त्यांचे दर काय असतात, हे सगळे काही गोष्टी तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मित्रांनो, माटवीक काय लागतं, माटवीमध्ये काय काय बांधतात, त्यांका काय म्हणतात, त्यांचे दर काय, हे सगळे काही गोष्टी तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून बघूक मिळालं. मित्रांनो, व्हिडिओ छोटंसं होतो, परंतु इन्फॉर्मेशन म्हणजे काय, कारण का हे गोष्टी आज बघूक मिळत नाही आणि कशामुळे वापरतात, का वापरतात, हे सगळे काही गोष्टी तुमका या व्हिडिओच्या माध्यमातून समजलेच असतील. तर मित्रांनो, हे व्हिडिओ जर तुमका आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येतलय, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा.